गुंतवणूक करायची आहे, मग फक्त परतावा बघून पुढे जाऊ नका. कुठे गुंतवायचं हे ठरवताना या सात गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. नाही तर पैसा नाही, पण फक्त अनुभव मिळतो, तोही महागडा. मी ANUJ MURKUTE, AMFI registered mutual fund distributor. आज तुम्हाला सांगणार आहे गुंतवणूक करताना कुठली काळजी घ्यायला. सर्वात पहिले तुम्ही तपासा सुरक्षा, सेफ्टी. आजकाल कोणी सांगतं एफ डीमध्ये टाका, कोणी म्हणतं सोनं घ्या, कोणी रिअल इस्टेट आणि काही जण तर थेट गोंडस स्कीम्समध्ये पैसे टाकतात. मुंबईतलं टॉरेस, नाशिकचं मैत्रेय किंवा पंचवीस टक्के गॅरंटीड रिटर्न्सवाल्या स्कीम. पण नंतर काय? पैसे गेले आणि म्हणतात नुकसान झालं, पण शिकायला खूप मिळालं. हे टाळायचं असेल तर गुंतवणूक सरकारच्या नियमनाखाली आहे का, वेल रेग्युलेटेड आहे का, ते आधी बघा. Mutual fund, P P F, F D, सरकारी बॉन्ड हे सगळं सरकारच्या नियमाच्या खाली येतं. शिकण्याआधी थोडा विचार करा. गुंतवणूक नेहमी सुसंवादित असावी, पण लक्षात ठेवा, जिथे जोखीम कमी असते तिथे परतावाही कमी मिळतो. दुसरी गोष्ट तपासा तरलता, लिक्विडिटी. तुम्हाला पैसा कधीही लागू शकतो, हॉस्पिटल, लग्न, फीज. मग तुम्ही एफ डी विकता, ती तोडाल तर ती व्याज कमी येतं. रिअल इस्टेट असतं, पण ती विकायला काही महिन्यांचे एजंट आणि ग्रह नक्षत्र लागतात, कारण ती सहजासहजी विकली जात नाही. म्युच्युअल म म्युच्युअल फंडमध्ये विक्री केल्यावर पैसे दोन तीन दिवसात खात्यात जमा होतात. म्हणजे गरज लागली तर गुंतवणुकीचे उपयोगही पड झाला पाहिजे. तिसरी गोष्ट तपासा परतावा, रिटर्न्स. आता सगळ्यांना जास्त रिटर्न्स हवे असतात, पण ते मिळतं कोणाला? जो थोडा धोका पत्करतो आणि शिस्तीत गुंतवणूक करतो. एक क्लायंट सांगत होता, मी एफ डी करतो, साडेसहा टक्के मिळतं. मी म्हटलं, भाऊ, महागाई सात टक्के म्हणजे तू घाट्यात आहे. रिअल इस्टेटमध्येही परतावा त्याचा वेळ, काळ आणि त्यांचं ठिकाण यावर अवलंबून असतो. चौथी गोष्ट तपासा सुविधा, कन्व्हिनियन्स. गुंतवणूक करणं, काढणं आणि ती तपासणं हे किती सोपं आहे हे बघा. उदाहरणार्थ, ऑनलाईन ॲपवर काही क्लिक करून गुंतवणूक करून कधीही किंमत बघू शकतो आपण, नाही तर बँकेच्या रांगेत जाऊन चहा प्यायला लागतो. रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करायची म्हणजे ब्रोकर, कागदपत्र, नोंदणी, परत विक्री करतानाही या सर्व प्रक्रियेतून जावं लागतं. तुमचं इन्व्हेस्टमेंट एवढं क्लिष्ट नको.